हा भाकरीचा जाहीरनामा, हा संसदेचा रंडीखाना, ही देश नावाची आई राजरोस निसते कुबेराच्या सोबत. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचं का युद्ध कैदी? chal halla bol. पीडित, शोषित, दलित, आदिवासी आणि शेतकरी या सर्वांचा शोषण विरुद्धलढा ज्या या न्यायव्यवस्थेच्या विरोधात आग ओकणाऱ्या नामदेव ढसाळ यांच्या विद्रोही आणि संघर्षमय आयुष्यावरील हा chitrapat. पण न्यायव्यवस्थेला आणि राज्यकर्त्यांना घाम फोडणाऱ्या चित्रपटातील या कवितांवर सेन्सॉर बोर्डाने आक्षेप घेत कोण नामदेव ढसाळ असा उर्मट प्रश्न विचारलाय. नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न विचारणाऱ्या सेन्सॉर बोर्डच्या अधिकाऱ्याच्या कानाखाली आवाज काढून त्या आवाजाच्या उमटलेल्या ध्वनी म्हणजे नामदेव ढसाळ. जातीच्या विषाने मरणावस्थेत गेलेल्या मेंदूंना आपल्या शब्दांनी गुदगुदून जागे करणारा आणि जातीचं विष पेरणाऱ्याच्या उंबऱ्यात ज्वलंत निखारे ठेवून धगधगत्या मशाली पेटवणारा शब्द पैलवान म्हणजे नामदेव ढसाळ. कोण होते नामदेव ढसाळ? नामदेव ढसाळांच्या विद्रोही लेखनाने जातीव्यवस्थेचे कंबरडे कसे मोडले हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. नामदेव ढसाळ कवी आहेत की दलित चळवळीचे नेते म्हणजेच पॅन्थर, की या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत याचा शोध अनेकांनी यथाशक्ती घेण्याचा प्रयत्न केला. पण ढसाळ स्वतःच संवाद कार्यक्रमात राजू परुळेकर यांना दिलेल्या मुलाखतीत सांगतात, माझ्याजवळ द्वैतच नाही, kavita करणं ही माझी राजकीय कृतीच आहे. तर चळवळीतले काम करताना देखील kavita माझ्या मनात कुठे ना कुठे सुरूच असते. मंडपासाठी खांब रोवताना सुद्धा माझ्या डोक्यात kavita सुरू असू शकते. ढसाळ म्हणत असत की मला अशी एक kavita करायची आहे जी वाचल्यावरती व्यक्ती चोवीस तास फक्त त्या विचारात राहील. पण त्यांनी अशी एकच नाही तर शेकडो kavita केल्या आहेत ज्या वाचल्यावर अनेक दिवस त्या kavita तुमच्या मेंदूत घर करून बसतात. ज्या व्यवस्थेविरोधात ढसाळांनी एल्गार पुकारला त्याच व्यवस्थेनं पुरवलेल्या ऐवजांवर आपला पिंड पोचला असल्याची जाणीव हे ते निदान एकदा तरी या कवितांच्या माध्यमातून करून दिल्याशिवाय राहत नाहीत. जात व्यवस्था, वर्ग व्यवस्था तोडण्याचं काम हे केवळ एकट्या दुकट्या जातीने एकत्र येऊन होणार नाही, त्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन हे बंधन झुगारायला हवं. हा उद्देश घेऊनच त्यांनी कविताही लिहिली आणि चळवळीचं कार्यही केलं. नामदेव ढसाळ जर आज असते तर त्यांनी आज शहात्तर वर्षात पदार्पण केलं असतं. त्यांच्या निधनाला अकरा वर्ष झाली. ते असताना आणि नंतर देखील जागतिक स्तरावर मराठी kavita पोहोचवणारा अशी त्यांची ख्याती होती. दोन हजार एक साली बर्लिन आंतरराष्ट्रीय साहित्य महोत्सव गाजवणं असो किंवा अमेरिकेच्या लायब्ररी ऑफ काँग्रेससाठी त्यांच्या साहित्याची निवड असो, यातून त्यांचं आंतरराष्ट्रीय स्तरावरील महत्त्व स्पष्ट होतं. साहित्यामुळे जग हादरवता येतं की नाही यावर वाद असू शकतात, पण नामदेव ढसाळ वाचलेल्यांचं सांस्कृतिक जग त्यांनी नक्कीच हादरवून सोडलं. ढसाळ चौसष्ट वर्षाचं आयुष्य जगले. जे त्यांनी पाहिलं, जगलं तेच त्यांनी लिहिलं आणि ते त्यांनी लिहिलं ते जगले. अशी व्यक्ती सापडणं खरंच दुर्मिळ असतं.
जरी नामदेव ढसाळ यांनी त्यांच्या आयुष्याचा पट सर्वांसमोर खुलेपणाने मांडला असला तरी त्यांच्या व्यक्तिमत्वातलं गूढ काही केल्यास संपत नाही हे देखील तितकंच खरं आहे. त्यांच्या साहित्याबद्दल, त्यांच्या चळवळी कार्याबद्दल, त्यांच्या चित्रकलेबद्दल आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल आधीची पिढी आकर्षित झालीच आहे, पण येणाऱ्या पिढ्या देखील होतेच राहतील यात शंका नाही. नामदेव ढसाळांचे दहा kavita संग्रह प्रकाशित आहेत. यापैकी अनेकांना पुरस्कार मिळाला. त्या कवितांचं राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरही कौतुक झालं, पण त्यांच्या तुलनेत त्यांच्या गद्यात्मक लिखाणाची चर्चा नेहमीच कमी झालेली दिसते. हाडकी हाडवळा आणि निगेटिव्ह स्पेस या दोन कादंबऱ्या त्यांनी लिहिल्या आहेत. हाडकी हाडवळा म्हणजे तात्कालीन अस्पृश्य समाजाला सर्वांनी मिळून एक एक जागा दिली जायची आणि ते त्यांचं वतन असायचं आणि ती जागा कसून त्यावर उदरनिर्वाह करायचा. ही जमीन अनेक कुटुंबांची मिळून असे, पण त्यात पिढी दर पिढी मुलांची संख्या वाढल्यावर ती पुरत नसायची. या बदल्यात समुदायातील कुटुंबांना तथाकथित सवर्णांकडे राबावं लागायचं. त्या बदल्यात त्यांना कुठलंही मानधन किंवा पगार दिला जायचा नाही. या व्यवस्थेमुळे अस्पृश्य वर्गाचे जीवन कसे हालाखीचे बनले याचे वर्णन या पुस्तकात आहे. त्याचबरोबर तात्कालीन समाजव्यवस्था, गावगाडा कसा चालायचा याचंही वर्णन या पुस्तकात मिळतं. या व्यतिरिक्त त्यांनी लिहिलेलं आंबेडकरी चळवळ आणि स्पेशालिस्ट कम्युनिस्ट हे पुस्तक चळवळ समजून घेण्यासाठी उपयुक्त आहे. त्यांनी जे स्तंभ लिखाण केलंय ते आंधळे शतक आणि सर्व काही समष्टीसाठी या संग्रहात समाविष्ट आहे. ढसाळ हे ग्रंथ आणि कला आस्वादक होते, पण त्याचा प्रत्यय आपल्या त्यांच्या लिखाणातून येतो. जसं ढसाळ म्हणतात, जसं ढसाळ म्हणजे kavita, तसं ढसाळ म्हणजे DalitPanther. आपले मित्र जवी पवार, राजा ढाले, अविनाश महातेकर, भाई संसारे यांच्यासोबत मिळून ढसाळांनी DalitPanther ही संघटना काढली. दलितांविरोधात होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी दलित पॅन्थरची स्थापना केली होती. या संघटनेनं महाराष्ट्राचं वातावरण ढवळून काढलं होतं. अमेरिकेतील कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी लढणाऱ्या संघटनेचं नाव ब्लॅक पॅन्थर होतं. त्याच धर्तीवर ही संघटना काढण्यात आली होती. जातीभेदानं पिडलेल्या अडल्या नडल्यांसाठी ही संघटना आधार होती. पण या संघटनेमुळे ढसाळ आणि इतर कार्यकर्त्यांना अनेकांशी वैर पत्करावं लागलं. जिथे जातील तिथे किंवा जिथे मोर्चा होईल तिथे लोक जमा होतील तिथे त्यांच्यावर असंख्य केसेस पडू लागल्या. प्रशासनानं कार्यकर्त्यांच्या मागे सीआयडी देखील लावले. यांचा ससेमिरा पाठीमागून जावा यासाठी ढसाळ यांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधींची भेट घ्यायचं ठरवलं. त्यांची ही भेट दिल्लीत घडली. तब्बल दीड तास त्यांनी पॅन्थरचं काम कसं चालतं, गावगाड्यातील दलितांना कसा त्रास सहन करावा लागतो हे सारं काही सांगितलं. त्याचा परिणाम असा झाला की इंदिरा गांधींनी पॅन्थरवर असलेल्या साऱ्या केसेस मागे घेतल्या. आपली कमिटमेंट ही चळवळीशी होती, त्यामुळे स्वतःसाठी काही मागण्याचा प्रश्नच नव्हता. इंदिरा गांधींनी जी आणीबाणी लावली होती त्याला नामदेव ढसाळांनी पाठिंबा दिला होता. त्यावरून त्यांच्या विरोधकांनी त्यांच्यावर टीकेची झोड उठवली. पण दलितांचे प्रश्न समजून घेणाऱ्या व्यक्तीच्या समर्थनार्थ आपण भूमिका घेतली असं ढसाळांनी सांगितलं. या विद्रोहीच्या आगीला Infowariचा KrantikariJaiBhim.